आज प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब वाल्हेकर व संजय प्रकाश दोडके यांनी स्वराज्य शक्ती सेना राष्ट्रीय पक्षात दमदार प्रवेश करत राजकीय क्षेत्रात नवे पर्व सुरू केले. संघर्ष योद्धा लहुजी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याचा व नेतृत्वाचा गौरव म्हणून पक्षात त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. तसेच संघर्ष योद्धा लहुजी प्रतिष्ठानचे प्रदेश सचिव श्री संजय प्रकाश दोडके यांना शुद्ध छत्रपती संभाजीनगर मराठवाडाचे उपाध्यक्ष घोषित नियुक्त केले. ते जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभे आहेत. प्रवेश सोहळा अत्यंत उत्साहात व गर्दीत पार पडला. एकूण 200 कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत डॉक्टर वाल्हेकर यांनी पक्षप्रवेश केला. तसेच श्री संजय प्रकाश दोडके व त्यांचे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी, टाळ्यांचा कडकडाट आणि अभिनंदनाचा वर्षावात त्यांचे स्वागत केले. यावेळी पक्ष नेतृत्वाने त्यांना महत्त्वाची जबाबदारी देत महाराष्ट्र प्रदेश सचिव म्हणून नियुक्ती जाहीर केली. त्यांच्या नेतृत्वामुळे पक्ष संघटनाला नवी ऊर्जा मिळेल असा विश्वास पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. डॉक्टर बाळासाहेब वाल्हेकर व संजय प्रकाश दोडके यांच्या प्रवेशामुळे स्वराज्य शक्ती सेनाला महाराष्ट्रात नवी ताकद प्राप्त झाली असून आगामी काळात ते राज्यातील सामाजिक व राजकीय घडामोडींमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील अशी अपेक्षा पक्षप्रमुख सौ करुणा धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली आहे. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.